Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांसह संघटना पुन्हा एकदा आक्रमक झाल्या आहेत. गव्हाण येथे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी एका गाठोड्याची आरती करून गाठोडं नदीत विसर्जित केलंय. शक्तीपीठ महामार्गाच्या भ्रष्टाचाराचे हे गाठोडे नदीत टाकून तासगाव तालुक्यात अनोखे आंदोलन करण्यात आलंय. शासनाने शक्तीपीठ महामार्ग तातडीने रद्द करावा, अन्यथा तीव्र स्वरूपातील आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय.
शक्तीपीठ महामार्ग रद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. देव जय शक्तीपीठ, भक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव जय देव जय देव जय शक्तीपीठ, भक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव. विसर्जन विसर्जन रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. विसर्जन विसर्जन.
तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे आज अनंत चतुर्दशी दिवशी अनोख्या प्रकारचे केलेले आंदोलन जिल्ह्यात चर्चेचा विषय बनले आहे. त्यानुसार आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी गव्हाण गावातून गाठोड्याची मिरवणूक काढून जोरदार आंदोलन केले. शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करत या महामार्गात मोठा भ्रष्टाचार आहे असे सांगत या भ्रष्टाचाराच्या संबंधित दस्तावेज गाठोड्यात भरून या गाठोड्याची आरती करण्यात आली.
यानंतर हे गाठोडे नदीत विसर्जित करत शेतकरी नेते दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बघूया यावेळी शेतकरी नेते दिगंबर कांबळे नेमके काय म्हणाले.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली दीड वर्ष शेतकरी टाहू फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही त्या. आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली दीड वर्ष झालं अश्रू आहेत. गेली दीड वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्यानं जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली दीड वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. या शक्तीपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तीपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय, पण शासन याच्यावर बोलायला तयार नाही. शासनाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकती मागवल्या, त्या हरकती आम्ही दिल्या. हरकतीमध्ये सांगितलं की शक्तीपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही. असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाला विरोध करता येणार नाही अशा पद्धतीने शासनाने आडमुठी भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोजणीमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना बारा जिल्ह्यातील तीनशेपेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरातून या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आलात आलात तर तुमचा मुर्दा पाडू अशा पद्धतीने प्रखर भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडण्याचा जे काही घाट घातलेला आहे, जो शक्तीपीठ महामार्ग आमच्यावर लादला जातोय, ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडं या शक्तीपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज सांगली जिल्ह्यातील आगरी नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तीपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय, येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू. तुमच्या डोक्यातून शक्तीपीठ महामार्ग हा तातडीने विसर्जन करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तीपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोरासकट रक्तरंजित क्रांती करून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार, एवढंच या ठिकाणाने बोलतो.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज तासगाव.
Geo Marathi, ते धडक ते धडक.